जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, अस्पृश्यांनी आपले गाव खेडे सोडून, जमीन सोडून शहरामध्ये राहायला हवे. पण असे का म्हणाले होते बाबासाहेब, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, पंचवीस वर्षापूर्वी राजकारणात प्रवेश करताना माझ्या जीवनात तीन उद्देश होते. प्रथम उद्देश होता तो म्हणजे अस्पृश्यांच्या घराघरात ज्ञानगंगेचा प्रवाह नेणे. हा माझा उद्देश बऱ्याच अंशी सफल झाला असून शैक्षणिक क्षेत्रात अस्पृश्य आघाडीवर नसले तरी काही दिवसात ते योग्य ती प्रगती करू शकतील असा मला आत्मविश्वास आहे. सरकारी नोकरीत अस्पृश्य जमातीच्या लोकांना व्यापक प्रतिनिधित्व मिळवून देणे हा माझ्या कार्यातील दुसरा उद्देश होता. माझ्या प्रयत्नांना आलेले यश आज तुम्हाला दिसतच आहे, परंतु खेड्यापाड्यातून राहणाऱ्या माझ्या असंख्य दलितांच्या परिस्थितीत सुधारणा घडवून आणण्याचा माझा तिसरा उद्देश म्हणावा तेवढा सफल होऊ शकला नाही. म्हणून माझे उरलेले आयुष्य व माझ्या अंगी असलेले सर्व सामर्थ्य मी खेड्यापाड्यातील अस्पृश्य जनतेशी सुधारणा करण्याकरिता खर्च करण्याचा निश्चय केला आहे. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात की खेड्यापाड्यातील अस्पृश्य जोपर्यंत खेडी सोडून शहरात राहायला येणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या जीवनस्थितीत सुधारणा होणार नाही. आमच्या खेड्यातून राहणाऱ्या अस्पृश्यांना वाडवडिलांच्या गावी राहण्याचा मोह सुटत नाही. त्यांना वाटते तिथे आपली भाकरी आहे, परंतु भाकरीपेक्षा स्वाभिमानाला अधिक महत्त्व आहे. ज्या गावी त्यांना कुत्र्यासारखे वागविले जाते त्या ठिकाणी त्यांचा पदोपदी मानभंग होतो. जिथे त्यांना अपमानाचे स्वाभिमानशून्य जीवन जगावे लागते ते गाव काय कामाचे. खेडेगावातील या अस्पृश्यांनी तेथून निघून जिथे कुठे पडीक जमीन असेल ती ताब्यात घ्यावी आणि नवीन गाव बसवून स्वाभिमानपूर्वक माणुसकीचे जीवन जगावे. तिथे नवा समाज निर्माण करावा. तेथील सर्व कामे त्यांनीच करावीत. अशा गावातून त्यांना कोणी अस्पृश्य म्हणून अपमानास्पद वागणूक देणार नाही.